नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता नवरात्रात जी चिकट तेलकट भांडी झालेली आहेत तांबे पितळ्याची, ती एकदम सोप्या पद्धतीने कसे स्वच्छ करता येतील ती मी दाखवणार आहे आणि एक ट्रिक पण दाखवणार आहे तुम्हाला. यासाठी मी इथं डिटर्जंट पावडर घेतले अर्धा चमचा, बेसन पीठ घेतलेलं आहे 1 चमचा. आता ही मिक्स करून घ्यायचे आणि जी तेलकट भांडी असतात ती जास्त चिकट झालेली असतात, आपले हात पण एकदम चिकट होतात भांडे घासताना. तर यासाठी मी इथं डाळीचं पीठ आणि डिटर्जंट पावडर लावून ठेवायचे, 1-2 तास असंच लावून ठेवायचे, त्यामुळं सगळं तेल आकसून घेतं बेसन पीठ आणि स्वच्छ भांडे निघतात आणि अजिबात चिकट घासणी बी होत नाही आणि आपला हात पण होत नाही. यासाठी मी ही ट्रिक वापरलेली आहे. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने भांडे स्वच्छ करून बघा. जिथं जिथं तेलकट झालेलं आहे तिथं मी पीठ लावून घेतलेलं आहे आणि आपण जे भांडे कपडे धुतो ती डिटर्जंट पावडर घेतलेला आहे. आता मी असंच 1-2 तास पीठ लावून ठेवणार आहे. तुम्ही रात्रभर लावून ठेवलं तरी चालते. आणि मी याच्यात आता कोमट पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीनं घासणीनं स्वच्छ करून घ्यायचे. यामुळं लवकर असं सर्व तेलकटपणा निघून जातोय. तर या पद्धतीनं एकदम छान असे भांडं स्वच्छ झालेलं आहे. आता इथं सर्व भांडे मी घासून घेतलेले आहेत, फक्त तेलकटपणा काढून घेतलेला आहे. तर आणखीन याला दुसरी पावडर बनवायची, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. इथं मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, खाण्याचा सोडा घेतलेला आहे 2 चमचे, छोटे 2 चमचे घेतलेला आहे. आता ही आपण जे वापरतो ती पितांबरी घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही पितांबरी घेतली तरी चालते. आता एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, 1 चमच्याभर रस टाकायचा आहे लिंबाचा. तर या पावडरने एकदम स्वच्छ भांडे निघतात आणि जास्त दिवस पण जशाला तसे राहतात. तर एकदा नक्की बनवून बघा, मला तर खूपच आवडली ही पावडर आणि मी ह्याच पावडरने भांडे घासले. आता तुम्हाला दाखवत आहे. थोडंसं हाताला चोळून असं भांड्याला लावलं तर एकदम छान असं भांडे स्वच्छ चमकतात, अजिबात डाग पण राहणार नाही. आता सर्व भांडे मी लावून घेणार आहे पावडर याला. आता बघू शकता भांड्याला सर्व मी पावडर लावून घेतलेली आहे आणि आता स्वच्छ पाण्याने याला धुवून घ्यायचे आणि तुम्हाला दाखवत आहे एकदम छान असं चमकत आहेत भांडे.
आता सर्व भांडे मी धुवून घेणार आहे याच पद्धतीनं. अजिबात डाग पण राहिला नाही आणि काळपटपणा पण राहिला नाही. बघू शकता तर सर्व भांडे स्वच्छ झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व भांडे धुवून घेणार आहे आणि नंतर कपड्यानं पुसताना एकदा दाखवणार आहे तुम्हाला. आता इथं भांडे एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर कॉटनच्या नॅपकिननं किंवा कपड्यानं अशा पद्धतीनं एकदम कोरडे करायचे. पाण्याचे डाग उमटतात, यासाठी मी सर्व पाणी याच्यावरचं पुसून उन्हात वाळत घालणार आहे. तर पाण्याचं असं सर्व पाणी पुसल्यामुळं एकदम छान असं स्वच्छ भांडे दिसतात आणि अजिबात डाग पडत नाहीत आणि जास्त दिवस अशाला असेच राहतात. तर बघू शकता एकदम छान असं तांब्याचे भांडे चमकत आहेत आणि पितळेचे पण एकदम छान असे स्वच्छ निघालेत. तर ही पावडर नक्की एकदा बनवून बघा. आता मी सर्व भांडे उन्हात वाळत घालणार आहे. तर 1-2 तास असेच उन्हात ठेवायचेत. उन्हात ठेवल्यामुळे एकदम छान असं कडक वाळून कोरडे होतात, अजिबात ओलसरपणा राहत नाही आणि काळपट पडत नाहीत, जास्त दिवस असेच राहतात. तर एकदा छान असे उन्हात वाळत घालणार आहे. तर आता एकदम छान असं वाळलेले आहेत माझे भांडे आणि मी उन्हात असे वाळत घातले. तर एकदा अशा पद्धतीने भांडे एकदम स्वच्छ करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मला पण ही पावडर एकदम छान अशी आवडली आणि मी अशा पद्धतीने भांडे स्वच्छ केले. तर बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.